श्री स्वामी समर्थ. मित्र हो, नमस्कार. आम्हाला जे नाही जमले ते मात्र परमेश्वर स्वामी माऊलीने घडवून आणले. असे अनेक प्रसंग आतापर्यंत आपण ऐकले आहात आणि असे प्रसंग पुढेही चालूच राहिले. असेच दोन प्रसंग आपण आजच्या भागामध्ये ऐकणार आहात. माझ्या प्रसादला जोपर्यंत श्वास साथ देतोय तोपर्यंत गाणी गाण्याची आणि गाण्याचे कार्यक्रम करण्याची खूप इच्छा त्याच्या मनामध्ये दिसत होती. पण तो काळ आजच्यासारखा नव्हता की आता घरात बसूनही एखादा गायक आपली गाणी अनेकांना ऐकवू शकतो. तर तो काळ असा होता की आपल्यालाच एखाद्या मोठ्या सभागृहामध्ये जर कार्यक्रम करायचा असेल तर एकतर स्वतः पैसे खर्च करून असा कार्यक्रम करायचा किंवा आपली इतकी प्रसिद्धी असावी की समोरून आपल्याला संधी येतील. आणि त्यामुळेच आम्हाला हे नाही जमलं, पण परमेश्वराने मात्र घडवून आणलं. कारण माझ्या प्रसादने त्याच्या दिव्यांगत्वावर मात करून गाण्याची कठोर प्रामाणिक साधना केली होती. वाकलेल्या मणक्याने एकाच स्थितीत बसणं, हालचालीच्या मर्यादी आणि त्यात श्वासाची क्षमता अशी कमी, त्यामुळे अशा आव्हानांना सोबत ठेवूनच तो गात होता, पुढे पुढे जात होता. खरं तर अनेकांच्या दृष्टीने माझा प्रसाद म्हणजे एखादा शापित गंधर्व होता, पण ह्या शापित गंधर्वाचे सूर मात्र अतिशय सुंदर आणि वेगळेच होते. आणि म्हणूनच त्याचे कार्यक्रमही एखाद्या मोठ्या कलाकारासारखेच व्हावे ही तर परमेश्वराचीच इच्छा होती. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की मागच्या भागामध्ये आपण दुबईचा प्रसंग कसा घडला ते पाहिलंच, की जे अशक्य वाटलं ते कसं शक्य झालं. असाच दुसरा प्रसंग म्हणजे यशवंतराव प्रतिष्ठानचे व्यवस्थापक श्री विजय देसाई सर. नक्षत्रांचं देण्याच्या वेळी जे आम्हाला जीचे फोटोग्राफर भेटले होते श्री संजय पेठे यांच्यामुळेच श्री विजय देसाईंची ओळख झाली आणि ते अधूनमधून माझ्या प्रसादला फोन करत. तर हे विजय देसाई सर, संजय पेठे यांनी प्रसिद्ध संगीतकार कौशल इनामदार यांना सांगून प्रसादच्या एकट्याचा गाणेक्रम करण्याचे ठरवले आणि गाण्याचे नाव होते कार्यक्रमाचे म्हणजे जिद्दीचे गाणे. कारण त्याआधीच संजय पेठे यांनी लोकसत्तामध्ये जिद्दीचे गाणे या असा लेख लिहून प्रसादला प्रसिद्धी दिली होती. यशवंतराव प्रति प्रतिष्ठानच्या रंगस्वरमध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला होता.
आणि त्यामुळे कौशल इनामदार आणि त्यांचे वादक साथीदार आधी तीन चार दिवस आमच्या घरी प्रॅक्टिसला येत होते. आज त्यापैकी अनेकजण म्हणजे निलेश परब, आनंद सहस्रबुद्धे हे आजही आपल्याला टी व्हीवर वेगवेगळ्या गाण्याच्या कार्यक्रमामध्ये दिसतात. ते तीन चार दिवस खूप आनंदाचे आणि जणू आमच्या घरी गाण्याच्या मैफिलीच होत होत्या असे होते. खरं तर हा कार्यक्रम यशवंतराव चव्हाणच्या छोट्या सभागृहामध्ये आयोजित करण्यात आला होता, परंतु ह्या कार्यक्रमाची पेपरला जाहिरात पाहून श्री विजय देसाई सरांना अनेकांचे फोन आले आणि त्यामुळेच यशवंतराव प्रतिष्ठानच्या मोठ्या सुंदर सभागृहामध्ये प्रसादचे जिद्दीचे गाणे घेण्याचा निर्णय त्यांना आकस्मिक घ्यावा लागला. खरंच परमेश्वराची कितीही कृपा. ह्या कार्यक्रमाला श्रुती सडोलीकर ह्या प्रसिद्ध गायिका, त्यानंतर मुंबई न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हेमंत गोखले सर आणि कवी अरुण म्हात्रे असे दिग्गज उपस्थित होत्या. मोठमोठ्या गायकांचे सोलो परफॉर्मन्स होतात, तसाच हा माझ्या प्रसादचा सोलो परफॉर्मन्स एकट्याचा अडीच तासाचा होता. खरं तर हे सगळं पाहत असताना असं वाटत होतं की जणू काही आपण जागेपणी एखादं स्वप्नच पाहत आहोत. माझ्या प्रसादने ह्या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या प्रकारची भावगीतं, भक्तिगीतं, अगदी मराठी गझलसुद्धा गायल्या. आणि एक महत्त्वाची गोष्ट घडली की माझी मैत्रीण मेधा हिचे मिस्टर रमेश मयेकर यांनी मात्र त्यावेळी ह्या कार्यक्रमाचे जे व्हिडिओ शूटिंग केलं त्यामुळेच आज प्रसादची ही गाणी जरी ते साधं व्हिडिओ शूटिंग असेल तरीही प्रसाद गाडी झिरो थ्री ह्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांना ऐकायला मिळतील. आपण वेळ काढून नक्कीच ती ऐका. ज्यावेळी हा कार्यक्रम संपला आणि ह्या काही मंडळींनी आपलं मनोगत व्यक्त केलं त्यावेळी कौशल इनामदार असं म्हणाले की माझ्या एका छोट्या समस्येमुळे हा कार्यक्रम नाकारण्याचा विचार मी करत होतो, पण ज्यावेळी मी प्रसादला भेटलो, त्याची परिस्थिती पाहिली आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहिला, त्याची गाणी ऐकली, त्यावेळी मला असं वाटलं की खरं तर आपल्या समस्या काहीच नसतात, पण तरी पण आपण किती बाऊ करतो. आज प्रसादचा हा कार्यक्रम मला संगीतबद्ध करता आला हे माझं भाग्यच.
त्यानंतर प्रसिद्ध गायिका श्रुती सडोलीकर म्हणाल्या की मी प्रसादची सगळी गाणी अगदी मनापासून ऐकत होते आणि त्यावेळी काही काही गाण्यांमध्ये मला असं जाणवलं की ह्या जागा मलाही कठीण जातात, पण प्रसाद मात्र अगदी सहज ह्या जागा गात होता. त्यानंतर न्यायाधीश हेमंत गोखले सर हे तर प्रसादबद्दल भरभरून बोललेच, पण त्यानंतर अनेक वेळा मुंबई सेंट्रलच्या आमच्या घरी ते प्रसादला भेटायला येत होते. त्यावेळी आमच्यासारख्या सामान्य माणसाच्या घरासमोर त्यांची लाल दिव्याची गाडी उभी राहायची, तो सुद्धा एक आनंदच वाटायचा. कवी अरुण म्हात्रे प्रसादबद्दल बोलताना म्हणाले की आम्ही अनेक वेळा मोठ्या मोठ्या गायकांचे कार्यक्रम ऐकतो. मोठे गायक नेहमी वरच्या सुरामध्ये गातात, त्यांचा सूर वर वर जाणारच असतो. पण आज मला असं जाणवलं की प्रसाद त्याच्या तब्येतीमुळे जी गाणी गात होता ती जरी खालच्या सुरातील होती तरी तो त्याचा आतला स्वर होता आणि हा आतला स्वर सच्चा स्वर आणि सुंदर होता, आनंद देणारा होता. मित्र हो, असा माझ्या प्रसादचा हा कार्यक्रम अडीच तासाचा ज्यावेळी झाला त्यावेळी जणू काही परमेश्वर स्वामी माऊलींनी माझ्या प्रसादला गाणी गाण्याची जी इच्छा होती त्यामध्ये जणू काही तृप्तच केलं आणि समाधान दिलं. जे आम्हालाही अशक्य होतं ते परमेश्वर स्वामी माऊलीने असं शक्य केलं. ह्या कार्यक्रमाचं निवेदन संजय पेठे यांनी अतिशय सुंदर केलं. संगीतकार कौशल इनामदार यांनी तर प्रसादची काळजी घेऊनच सुंदर संगीत दिलं. पण ह्या कार्यक्रमाचे सर्वेसर्वा पण तरीही पडद्याआड जराही स्टेजवर न आलेले आणि मागील रांगेत बसलेले यशवंतराव प्रतिष्ठानचे व्यवस्थापक आदरणीय श्री विजय देसाई सर, ह्या त्रिमूर्तीने जणू प्रसादचा कार्यक्रम घडवून आणला तो स्वामी माऊलींच्या प्रेरणेनेच. प्रसादचं हे जिद्दीचं गाणं असं घडवण्यापेक्षा घडलं गेलं होतं. असाच दुसरा प्रसंग की आता प्रसादच्या अशा ज्या गाण्याच्या इच्छा होत्या, म्हणजे सुरुवातीला अगदी तो छोट्या छोट्या कार्यक्रमात एखादं दुसरं गाणं गायचा, पण असं हजारो किंवा शेकडो प्रेक्षकांसमोर गाणी गायची त्याची इच्छा अशी पूर्ण होत होती. मुंबईत तर कार्यक्रम झालेच, दुबईतही झाला आणि बाहेरही त्याला अशा संधी आल्या. हैदराबादमध्येही असाच त्याचा अतिशय सुंदर कार्यक्रम आणि त्यावेळी तर त्याचा सत्कार झाला तेव्हा वरून फुलांची पुष्पवृष्टी त्याच्यावर करण्यात आली. प्रसादची जी डॉक्युमेंटरी आहे त्याची लिंक म्हणण्यापेक्षा त्याचा ॲड्रेस मी तुम्हाला देते. त्या डॉक्युमेंटरीमध्ये तुम्ही हा पुष्पवृष्टीचा त्याचा सत्कार पाहाल. तर असंच अगदी प्रसादला जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत अधूनमधून आम्ही पर्यटनाला नेहमीच घेऊन जात होतो. एकदा आम्ही दापोलीला गेलो होतो आणि त्यावेळी दापोली कृषी विद्यापीठामध्ये आमच्या रोकडे वहिनींचे मधुभाऊ होते आणि त्यांनी आम्हाला हे कृषी विद्यापीठ पाहायला नेलं. आणि त्यावेळी त्या विद्यापीठाचे मुख्य अधिकारी श्री अशोक निर्माण सर हे भेटले. ज्यावेळी त्यांना प्रसादबद्दल कळलं की राष्ट्रीय बालश्री मिळालेला हा मुलगा, त्याशिवाय तो गाणंही गातो, तर त्यांनी असं काही मनावर घेतलं की आमचं पुढचं विद्यापीठ त्यांचे प्रकल्प पाहून होईपर्यंत त्यांचा फोन आला की त्यांनी काही वादकांना बोलावलं होतं आणि त्यांच्या कार्यालयातच त्यांनी प्रसादची थोडी प्रॅक्टिस घेतली. दुसऱ्या दिवशी कोकण कृषी विद्यापीठाच्या मोठ्या सभागृहामध्ये प्रसादच्या गाण्याचा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. प्रेक्षकांना बसायला खुर्च्याही कमी पडल्या, अनेकांना तर उभंच राहावं लागलं. कार्यक्रम संपल्यानंतर निर्माण सर आणि त्यांचे सहकारी म्हणाले, अहो आमच्यासाठी हा चमत्कारच होता. कार्य कारण काही वेळा आम्ही असे कार्यक्रम इथे करतच असतो, पण अर्धा हॉल तरी भरेल का अशी आम्हाला कधीकधी शाश्वती नसते. पण आज प्रसादच्या कार्यक्रमामुळे जणू काही जादूच झाली की प्रेक्षक इतके आले की खुर्च्याही कमी पडल्या. खरंच आपल्यासाठी, आपल्यासारख्या सामान्य माणसांसाठी अशा घटना घडतात. त्यावेळी काही वेळा वाटतं तो योगायोग आहे किंवा एखादी अशी जादूच झाली, पण खरं तर ही जादू परमेश्वर स्वामी माऊलीच माझ्या प्रसादच्या आनंदासाठी करत होत्या. त्यांनी केलेल्या मेहनतीचं फळ देण्यासाठी करत होत्या. कधीकधी प्रसाद गाताना आम्हाला वाटायची भीती, पण शेवटी परमेश्वर स्वामी माऊलींची अशी मिळायची प्रचिती. मित्र हो, आता मी इथेच थांबते, पण पुढील भागामध्ये प्रसादच्या गाण्याचे शेवटचे दोन प्रसंग तुम्ही ऐकणार आहात, कारण त्यानंतर मात्र माझ्या प्रसादचं गाणं थांबलं. तर मित्र हो, आता नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.